मोहोळ पोलीस ठाणे हद्दीतील मोहोळ बस स्थानक येथून सोलापूर ते अकलूज या एस टीमधून प्रवासादरम्यान विशाल शिनाप्पा शेंडगे बेपत्ता झाल्यानं वडील शिनाप्पा सायबू शेंडगे यांनी मोहोळ पोलीस ठाणे या ठिकाणी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केला. याबाबतची अधिक माहिती अशी की फिर्यादी शिनाप्पा सायबू शेंडगे राहणार उघडेवाडी, वेळापूर, तालुका माळशिरस येथील रहिवासी असून दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता मुलगा विशाल शिनाप्पा शेंडगे यानं सांगितलं की आजी शांताबाई ही आजारी आहे, मी त्यांना भेटायला जाणार आहे असं सांगितल्यानं शिनाप्पा शेंडगे यांनी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास वेळापूर येथील बस स्टँड येथून विशाल शेंडगे यास बसवून दिलं. त्यानंतर त्याच दुपारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास मेहुणा यल्लप्पा वाघमोडे यांना फोन करून मुलगा विशाल शेंडगे हा घरी आल्याची खात्री करून घेतली. त्यानंतर तो त्यांच्या आजीकडे काही दिवस राहून काल दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास बापू वाघमोडे यांनी सांगितलं की मोहोळ बस स्थानक येथून सोलापूर अकलूज या एस टीमध्ये बसवून पाठवत असून तुम्ही विशाल यास वेळापूर बस स्टँड या ठिकाणी घेण्यास या असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास विशाल शेंडगे यांचा मोबाईल बंद लागत असल्यामुळे चार्जिंग संपली असावी असा समज सर्वांचा झाला. त्याच दिवशी दुपारी चार वाजेपर्यंत वेळापूर बस स्टँड या ठिकाणी वाट त्याच्या वडिलांनी पाहिली. त्यानंतर पंढरपूर, मोहोळ, लांबोटी या ठिकाणी जाऊन मुलगा विशाल शेंडगे याचा शोध वडिलांनी घेतला, परंतु त्यांचा मुलगा कुठेही मिळून आला नाही. म्हणून सर्व नातेवाईक तसेच मित्रपरिवारामार्फत विशालचा शोध घेण्यात आला, परंतु विशालचा कुठेही शोध लागला नाही. म्हणून विशाल यास कोणीतरी अज्ञात इसमानं फूस लावून पळवलं असल्याबाबतची खात्री त्याच्या वडिलांना झाली. मोहोळ पोलीस ठाण्यात त्यांनी गुन्हा दाखल केला असून या घटनेचा अधिक तपास मोहोळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील हे करतायत. सदरच्या मुलाचं वर्णन हे पुढील प्रमाणे: नाव विशाल शिनाप्पा शेंडगे, वय सोळा वर्ष सात महिने अकरा दिवस. सध्या तो वेळापूर येथील इंग्लिश स्कूल वेळापूर या ठिकाणी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. नाक सरळ, काळे लांब केस, उंची एकशे सत्तर सेंटीमीटर, अंगात लाल रंगाचा शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट, पायात पांढऱ्या रंगाचे बूट आहेत. सदर वर्णनाचा मुलगा कुठेही आढळून आल्यास मोहोळ पोलीस ठाणे तसेच नातेवाईक यांना संपर्क साधावा. संपर्कासाठी क्रमांक शिनाप्पा वाघमोडे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाण्णव ब्याऐंशी अठ्ठावीस, रामचंद्र शेंडगे अठ्ठ्याण्णव नव्वद अडतीस वीस चौदा, यंकू शेंडगे अठ्ठ्याण्णव नव्वद नव्याण्णव साठ बावन्न वरील नंबरवर संपर्क साधावा.